सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 5 जुलै 2024 शुक्रवार रोजी ज्येष्ठ अमावस्या दर्श अमावस्या आलेली आहे. महिलांनो, आपण ज्या लक्ष्मीपूजनात ज्या गोष्टी जे उपाय घरात करतो तेच उपाय त्याच गोष्टी आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्या दर्श अमावस्या शुक्रवार रोजी 5 जुलैला उद्या आपल्या घरात करायचे आहे. तर अमावस्या प्रारंभ 4 जुलै उत्तर रात्री 4 वाजून 57 मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्या समाप्ती आहे 5 जुलै उत्तर रात्री 4 वाजून 26 मिनिटांनी. म्हणजे उद्या 5 जुलैला संपूर्ण दिवस रात्र अमावस्या तिथी आहे. उद्या शुक्रवार आहे, असा दिवस पुन्हा येणार नाही. सर्वात मोठी अमावस्या आहे उद्या ज्येष्ठ अमावस्या आणि जे काय उपाय आपण करू त्याचं त्वरित आपल्याला फळ मिळवून देणारी अशी ज्येष्ठ दर्श अमावस्या आहे. उद्या महिलांनो लवकर उठायचं आहे. आपलं घर दार इतकं चकाचक करा, स्वच्छ करा, एक सुद्धा जळमट आपल्या घरात दिसायला नको. अगदी काना कोपरा स्वच्छ करून काढायचा आहे. आपण जसं लक्ष्मीपूजनात करतो तसंच आपलं घर नेहमीच स्वच्छ ठेवावं, म्हणजे अगदीच आपल्याला जास्तीचा त्रास पडणार नाही. दर अमावस्येला आपलं घर एकदम छान स्वच्छ टापटीप ठेवावं, ज्यामुळे माता लक्ष्मी धावत धावत आपल्याला बोलवायची सुद्धा गरज पडायला नको. त्या माता लक्ष्मीला आपल्या घरात माता लक्ष्मी खेचून आली पाहिजे असं आपण वागलं पाहिजे. आपल्या घरात आपलं घर इतकं साफ सुद्र करून ठेवा. आपलं मुख्य दारसुद्धा इतकं छान पुसून स्वच्छ करून ठेवायचं आहे उद्या आपल्याला. तर उद्या लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात महिलांनो आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी स्वतःच्या अंगाला किंवा घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगाला उटणं लावून आंघोळ करत असतो. तर उद्या उटणं तर लावायचं नाही आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं चमचाभर मीठ आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. गंगाजल असेल थोडंसं टाकून द्या, नसेल तर थोडंसं गुलाबजल असेल ते टाकून आपल्याला ह्या 2-3 वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायचं आहे. उटण्याने आंघोळ करतो त्याचप्रमाणे आपल्याला फळ देईल अशा ह्या वस्तू आहे. मिठाने सर्व नकारात्मकता दूर होऊन जाईल. तुमच्या अंगात किंवा तुमच्या आजूबाजू जी काही नकारात्मकता असेल ती निघून जाईल. अमावस्येला असा उपाय केला महिलांनो, कसलीच मानसिक त्रास तुम्हाला जाणवणार नाही. दर अमावस्येला मीठ आणि हळद टाकून आंघोळ करत जा आणि हळदीने तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. आता तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात हळद नसल टाकायची, तुम्ही फक्त खडं मीठ टाकलं आणि झटपट आंघोळ करून घेतली, कारण पोरं बाळं त्रास देतात, आपल्याला हजार कामं असतात. सकाळी थोडंसं मीठ टाकून आंघोळ करून घेतली आणि मग आंघोळीनंतर तुम्ही थोडीशी बेंबीत चिमूटभर हळद लावून घेतली तरी पण प्रभावी ठरणार आहे. तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. माता लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. म्हणून उद्या दर्श अमावस्येला सर्व महिलांनी आंघोळीच्या पाण्यात हळद टाका किंवा आंघोळीच्या पाण्यात फक्त खडं मीठ टाकून आंघोळ करा. गंगाजल, गुलाबजल जे टाकायचं ते टाका, पण अवश्य टाकून उद्या आंघोळ करायची आहे. उद्या फक्त साध्या पाण्याने आंघोळ करू नका, या सर्व वस्तू टाका आणि हळद तुम्ही थोडीशी बेंबीत लावायची आहे. आता आंघोळीच्या पाण्यात पण टाकली आणि नंतर बेंबीत पण लावली तरीही चालेल. बेंबीत आपल्या थोडी का होईना थोडीशी हळद लावून घ्या. सर्व ग्रहदोषसुद्धा दूर होईल. तुमचा गुरु शुक्र ग्रह मजबूत होईल. महिलांनो, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होणार आहे, म्हणून हा उपाय अवश्य करा. मी एकदम याच्याने सांगते हृदयापासून, नक्की माझं ऐका आणि हा उपाय करा. थोडीशी चिमूटभर हळद आंघोळीनंतर बेंबीला लावून घ्या, बघा काय काय चमत्कार होतात. त्यानंतर आपलं दार स्वच्छ पुसायचं आहे. आपल्या उंबरठ्यावर उद्या हळदीचं लेपन करायचं आहे. जशा गोष्टी आपण लक्ष्मीपूजनात करतो तशाच उद्या थोड्याफार कमी प्रमाणात झाल्या चालतील, पण पूर्णपणे मनापासून आपल्याला उद्या शुक्रवार आलेला आहे, माता लक्ष्मीचा वार आहे आणि त्यात अमावस्या. आपण दरवर्षी अमावस्येलाच लक्ष्मीपूजन करत असतो, म्हणून असा दिवस पुन्हा नाही. उद्या नक्की ह्या गोष्टी आपल्या घरात करायच्या आहे. मस्त उंबरठा पूजन करा. दोन्ही वेळी उंबरठ्याच्या आजूबाजू दोन दोन दिवे लावले तरीही चालेल. अगदी छान फुलांच्या पाकळ्यांनी वगैरे उंबरठ्यावर सजवायचं आहे. स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या मुख्य दारावर हळद कुंकू ओलं करा. आपल्या मुख्य दारावर छान असं मस्त ठसठशीत असं आपल्याला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. आजूबाजू दोन दोन रेषासुद्धा काढा. छान गॅसची ओट्यावरची पूजा करायची आहे. ओटा स्वच्छ धुवून घ्या. आपण नॉनव्हेज वगैरे बनवत असतो. ओटा धुतल्यानंतर छान गॅसची पूजा करा. त्यावर माता लक्ष्मीसाठी तांदळाची खीर आपल्याला करायची आहे उद्या. आता तांदळाची खीर नाही, शेवयांची करा, रव्याची करा, गव्हाची करा, पण थोडी का होईना दूध टाकून थोडा गूळ साखर किंवा तुम्ही जे टाकत असाल गूळ किंवा साखर, छान अशी गोड आपल्या देवी माता लक्ष्मीसाठी खीर नैवेद्यात करायची आहे. उद्या पंचोपचारे आपल्या देवघरातील देवांची छान साजरं संगीत पूजा करायची आहे. झालंच तुमच्या घराजवळ आंब्याचं झाड असेल, 11 किंवा 21 पानांचं तोरण करा. नुसती पानं घेतली तुम्ही, तुम्हाला फुलं नाही मिळाले, फुलं असली तर अतिउत्तम, नसली तर फक्त 11 पानांचं तोरण बनवायचं आहे. तोरणाला सुई लावू नका, असं दोऱ्याने गुंडाळून आपले पानांचे देठ असतात तिथं गुंडाळून दोऱ्याने गुंडाळून असं 11 किंवा 21 पानांचं तोरण बनवायचं आहे आणि प्रत्येक पानाला हळदी कुंकवाची बोटं लावायची आहे. <coughs> सॉरी, बोटं लावताना जय माता लक्ष्मी नाही तो ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र जप करत आपल्याला आंब्याचं पानांचं तोरण बनवायचं आहे आणि उद्या आपल्या घराच्या दाराला, मुख्य दाराला हे तोरण अवश्य लावायचं आहे. उद्या माता लक्ष्मी समोर तुम्हाला 21 लवंग ठेवून आपल्या मनातली इच्छा बोला. आपल्या मुठीत 21 लवंग घ्या आणि जी इच्छा असेल माता लक्ष्मी समोर बोलून दाखवा. जे संकट असेल, त्रास असेल, दुःख असेल, इडापिडा असेल, काही आर्थिक प्रॉब्लेम असतील, तुम्हाला लग्न कार्य होण्यात अडचणी येत असतील, मुलाबाळांच्या संतान प्राप्ती होत नसेल, जी पण कठीण इच्छा असेल ती बोलून घ्या. हातात नीट चांगल्या फुलाच्या 21 लवंगा बघून घ्यायच्या आहे आणि माता लक्ष्मी समोर तुम्हाला एक वाटी ठेवायची आहे आणि प्रत्येक लवंग एक एक करून तुम्हाला ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा हा मंत्र जपत 21 वेळा हा मंत्र जपत एक एक लवंग माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायची आहे. नंतर त्या लवंगा तुम्ही भाजीत वगैरे वापरल्या, तुम्ही खाल्ल्या तरीही चालेल, फक्त टाकून देऊ नका. तुम्ही महिलांनी खायच्या आहे किंवा घरातल्या व्यक्तींनी खाल्ल्या तरी चालेल. 4 दिवसात ह्या लवंग खाऊ नका. तुमच्याकडं उद्या माता लक्ष्मीचं श्रीयंत्र असेल तर उद्या आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. उद्या असा दिवस आहे, ज्येष्ठ अमावस्या आलेली आहे, दर्श अमावस्या आणि त्यात माता लक्ष्मीचा शुक्रवार आलेला आहे. घरातल्या श्रीयंत्राला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ पुसून, तुमच्याकडं श्रीयंत्र नसेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीला छान पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला, स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मूठभर तांदळाची रास करायची आणि त्या राशीवर आपल्याला माता लक्ष्मीची ती मूर्ती ठेवायची आहे किंवा श्रीयंत्र ठेवायचं आहे. तुमच्याकडं कुलदेवीचा टाक असेल त्याचप्रमाणे ठेवायचा आहे. आधी अभिषेक घाला आणि मग तांदळाची राशीवर आपल्याला स्थापना करायची आहे आणि त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. ते कुंकू नंतर टाकून देऊ नका, नेहमी आपल्या कपाळी लावत जा, सुख सौभाग्य प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्याकडं 11, 21 जेवढ्या कवड्या असेल, 7 कवड्या असतील किंवा 11 असतील, 21, त्या स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, <coughs> एका ताटलीत ठेवा, तांदळावर ठेवायच्या आहे एका ताटलीत. आणि प्रत्येक कवडीची ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा असं तुम्हाला मंत्र म्हणत तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, अक्षता अर्पण करायचे आहे, फुलं अर्पण करायची आहे. उद्या माता लक्ष्मीला लाल फुलं अर्पण करायचं आहे. एखादं जास्वंदाचं लाल फूल मिळालं तर उद्या गणपती बाप्पाला आधी अर्पण करा. 21 दुर्वा मिळाल्या बाप्पाला अर्पण करा आणि मग माता लक्ष्मीला, श्रीहरी विष्णूंना, जेवढे देवी देवता असतील तेवढ्या देवी देवतांना आपल्याला फुलं अर्पण करायची आहे. आणि खास करून माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला आपल्याला एक का होईना गुलाबाचं मिळो किंवा जास्वंदाचं मिळो, एक लाल फूल अर्पण करायचं आहे. तुम्हाला उद्या लाल फूलच अर्पण करायचं आहे, एक का होईना.
तुम्ही बाजारातून विकत आणा किंवा तुमच्या घराजवळ झाड असेल ते तोडून घ्या आणि माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर उद्या तुमच्याकडे जेवढे पैसे असतील, सुट्टे पैसे असू दे, नोटा असू दे किंवा एखादं तुमच्याकडं सोन्याचा दाग दागिना, मी म्हणत नाही की आपण लक्ष्मीपूजनाला जसं सर्वच ठेवतो तशीच पूजा करायची असं नाही, थोडे का होईना चिल्लर पैसे वगैरे असतील तुमच्याकडं थोडेसे ताटलीत ठेवा, एखादा सोन्याचा दागिना ठेवा माता लक्ष्मी समोर. या सर्व वस्तूंची तुम्ही संध्याकाळी हा केली ही सेवा तरी चालेल. माता लक्ष्मी समोर आपण ज्या कवड्या ठेवल्या आहेत तिथंच शेजारी या सर्व वस्तू एका ताटलीत ठेवून त्यांची पूजा करा. तुमच्या ज्या काय बँक बॅलन्स असतील, एखादं तुमचं कार्ड असेल, ATM card वगैरे, त्याचीसुद्धा उद्या पूजा करा. तुमच्या पतिदेवांची किंवा तुमची पेमेंट स्लिप येत असेल त्याचीसुद्धा उद्या पूजा करा. बघा अखंड लक्ष्मी वास करेल. दर महिन्याला आपल्या पेमेंटची स्लिप आली किंवा आपलं ATM card असेल, माता लक्ष्मी समोर एक वेळा का होईना महिन्यातून पूजा करावी. बघा अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदत असते. मी पण हा उपाय करते म्हणून तुम्हाला सांगत आहे. उद्या ज्येष्ठ अमावस्या आलेली आहे, हा उपाय अवश्य करा. थोडे पैसे किंवा एखादा दागिना तुमचा एका ताटलीत ठेवा नीट, त्या तुमचं कार्ड वगैरे असेल, पेमेंट स्लिप असेल, नीट छान पूजा करा. धूप अगरबत्ती छान ओवाळून उद्या आपल्याला कापूर आरतीसुद्धा करायची आहे. त्याचबरोबर संध्याकाळी केले ह्या उपाय तरीही चालेल किंवा सकाळी केले तरीही चालेल, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा चालेल. महिलांना माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला गेल्या असतील, संध्याकाळी आल्यानंतर केला, थोडा उशीर झाला करायला, अगदी 9-10 वाजले तरीही चालेल, पण नक्की करा हे उपाय अवश्य करा. संध्याकाळी आपल्याला कापूर आरती करायची आहे, कापूर जाळायचा आहे. थोडासा कापूर घ्या, चांगल्या 7-8 वड्या घ्या, त्यावर एक तेजपत्ता, 2-4 लवंग टाकायचे आहे, थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे आणि थोडंसं गाईचं तूप. बस ह्या 3-4 वस्तू जाळल्या ना तुम्ही तरीही खूप झालं. तुमच्याकडं गुगल लोबान जे असेल ते तुम्ही त्या धुपात टाका. 3-4 लवंग घ्या, चांगल्या 5 मोजून घेतल्या तरीही चालेल, की एक तेजपत्ता घ्या, थोडासा गुळाचा खडा घ्या आणि 4-5 थेंब गाईचं तूप त्या जळत्या कापरावर टाकायचा आहे. संपूर्ण घरात तो कापूर फिरवा. आधी साध्या कापराने आपल्या देवी आईची, आपल्या गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आहे आणि नंतर त्याच कापरावर जास्त कापूर वड्या जाळून या सर्व वस्तू जाळून संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात हा कापूर फिरवायचा आहे आणि उंबरठ्यावर मध्यभागी हा कापराचं भांडं ठेवून द्यायचं आहे. थंड होस तर तिथंच राहू द्या. संपूर्ण घरात हा धूप फिरू द्या, दरवळू द्या. माता लक्ष्मी अखंड वास करेल, श्री हरी विष्णूंची कृपा होईल. त्याचबरोबर आता ह्या सेवा तर आपण करत आहोत, त्याचबरोबर तुम्हाला उद्या 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ सुद्धा, हो महिलांनो, उद्या अवश्य 16 वेळा, थोडा वेळ काढा पण 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र पठण केल्यावरच, श्री विष्णूंची सेवा केल्यावरच माता लक्ष्मीची सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून एक वेळा तरी 16 वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे आणि किमान एक वेळा तरी व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. तेव्हाच आपल्या संपूर्ण सेवेचं फळ उद्या आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर उद्या तुम्हाला 2 नारळ लागणार आहे. 2 उपाय करायचे आहे. अगदी साधे सोपे उपाय आहे. कर्त्या महिलेने किंवा कर्त्या पुरुषानेच हे उपाय करायचे आहे, बाकी कुणीही नाही करायचे. आपल्या घरासाठी उपाय आपणच करायचे असतात. महिलांनी केले तरी चालेल, पुरुषांनी केले तर अतिउत्तम. उद्या 2 नारळ घेऊन यायचे आहे आणि एक नारळ तुम्हाला संध्याकाळी आपल्या घराच्या देवघरासमोर, आपल्या माता लक्ष्मी समोर तो नारळ फोडायचा आहे. मनातली इच्छा बोलून घ्यायची आहे, देवांना ओवाळून घ्यायचा तो नारळ आणि तो नारळ फोडायचा आहे. तो प्रसाद म्हणून सर्वांनी घरात खायचा आहे. आणि दुसरा नारळ आपल्या घराच्या मुख्य दारावरून 7 वेळा उतरवून आपल्या मुख्य दाराच्या बाहेर उभं राहायचं. 7 वेळा तो नारळ उतरवायचा आणि तिथंच फोडून टाकला तरी चालेल, नाहीतर एखाद्या डस्टबिनमध्ये, गटरीत वगैरे एखाद्या झाडाखाली टाकून द्या. चिमणं पाखरं खाऊन त्यांचं पोट तरी भरेल. फक्त अशा ठिकाणी टाकू नका की आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होईल. आपल्या घरावरची इडापिडा उतरवून आपण तो नारळ टाकणार आहोत. आपल्या घराची दरिद्रता दूर होण्यासाठी आपण तो नारळ आपल्या घरावरून उतरवून टाकणार आहोत. म्हणून तो नारळ कोपऱ्यात टाका, एखाद्या कोणाच्या पायाशी येईल असा टाकू नका. तर हे सर्व उपाय आपल्याला उद्या करायचे आहे. महिलांनो, उद्या थोडासा वेळ काढा आणि हे उपाय करा. संपूर्ण दिवस रात्र उद्या ज्येष्ठ अमावस्या, दर्श अमावस्या आहे. हे उपाय करायला चुकू नका. या गोष्टी अवश्य करा. माता लक्ष्मीची तुमच्यावर अखंड कृपा होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.